आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
तुम्ही असं करा, सगळी मिळून मला सरपंच करा.
म्हणजे मी गावात मग राहतच नाही मी.
का?
जातो गावात.
का?
त्यातली घाणपडी सरपंच केले मी कसं राहील?
ए, गाव राडा सांभाळायला लागतोय मला. तुम्ही काय करताय? अहो गावात तुम्हाला सांगतो काय गटरे तुमले द्या, पाणी सुटत नाही. तुम्ही काय करताय? तुम्ही पुढारी, तुमचं काम नाही.
पाऊस पडल्यावर अचानक पाणी वाढतं, त्यावेळी गटर तुमते ते एकदा परत स्वच्छ केल्या होते का? आम्ही तीच करतो की आम्हाला
अहो, म्या सगळे केले आता पुढे होऊन.
मग गटारात लोळा जातील.
सकाळपासून तुम्हाला सांगतो पहाटच उठून तिथे गेलोय गावात.
तुम्ही एक काम करा, तुम्ही मी सरपंच होतो, बघा तुम्हाला कसं पटतंय.
हा.
आणि ह्याला का कामगार म्हणून ठेवूया. एक सुद्धा गटार तुंबू देणार नाही, ताणून ताणून मारेल. एक नंबर गाव स्वच्छ करतोय, आता स्वच्छ करून आलाय तो.
आपा तुम्ही राईट बोलला.
आता स्वच्छ करून आली म्हणजे मी काय कामगार नाही.
जीव देतो, काय उपयोग आहे राव?
काय करावं?
काय काय
काय झालं? काय झाले? काय झाले? सांग, सांग, काय झाले?
काय राहून फायदा आहे?
काय झालंय?
सरपंच पद देणं झाले मला.
मी करतो तुला सरपंच.
कवा करायला तो आड आडवं तांडायला लागलाय.
कोण?
जीव दिलेला बरा आहे. गाड्या म्हणलं माहिती होईल तुम्हाला, होडत चला म्हणून ठेवलं इथं, मारू दे मला.
फायटर, दवाखान्याचा खर्च काय लागेल ते आपण देतो.
हा.
काय येड्यागत केस बीस करू नको.
नाही नाही, आम्ही जाणार आहे केस टाकायला.
नका नका, तसं काय करू नको फायटर.
वकील साहेब चला आपण जाऊया केस टाकूया.
हो वकील साहेब, तसलं काय करू नका.
हो का, माझं डोकं फोडले, माझा रक्ता बंबळ केले, केस टाकाय तर लागणार आहे.
ए फायटर, केस टाकू आपण, पण ऐकून तर घे, सगळ्यांचं ऐकून घे. दोन दोन मिनिटं काय म्हणतो.
काय ओ काय नाही, काय माझ्या पाया पडू नका,
काय नाही आपा, राहू द्या राहू द्या राहू द्या
ए
माझ्या पाया पडू नका.
राहू द्या राहू द्या.
फायटर, घे मिटून काय असेल ते. आणि त्या काकाला वाई नाही कुठल्या चांगल्या दवाखान्यात वाशी येड्यात करायला लागले.
त्याला ऍडमिटच करतो नेऊन मिरजाला.